पिंपळगाव बसवंत शहरात आणि परिसरात सध्या टोमॅटो हंगाम सुरू असून मोठ्या प्रमाणात परप्रांतीय व्यापारी या ठिकाणच्या जोपूर रोडवरील बाजार समितीमध्ये दाखल झालेत. अकरा सप्टेंबरला बुधवारी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास पिंपळगाव बसवंत महामार्गावरील सर्व्हिस रस्त्याला शहा पेट्रोल पंपाजवळ अज्ञात चार चोरट्यांनी टोमॅटो व्यापाऱ्याचे सहा लाख रुपये लांबवल्याची घटना घडली आहे. किसन उर्फ उमन अशोक कुमार सोनी, वय वर्ष सव्वीस, धंदा आडत दुकान, राहणार पिंपळगाव बसवंत, भिडेनगर, पटेल कॉलनी याचं पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आडत व्यवसाय आहे. बुधवारी आपल्या आडतचं काम आटोपून त्याचं दैनंदिन व्यवहारातील रोख रक्कम अकरा लाख रुपये बॅगमध्ये भरून सदरची बॅग पाठीवर लावून त्याच्या ॲक्टिवा एम एच पंधरा एच डी अठ्ठावन्न शून्य आठ हिने त्याच्या घरी जात असताना चार अज्ञात चोरट्यांनी संगनमताने सोनी यांच्या मोटरसायकल समोर आपल्या मोटरसायकली आडव्या लावून रस्ता अडवला. यानंतर उमनकुमार सोनी थांबला असता त्याला हिंदीतून "भाई, गाडी देख के चलाव" असं बोलून भांडण करून भांडण करत असताना बंदुकीसारखं हत्यार दाखवून फिर्यादीचा दहा हजार रुपये किमतीचा मोबाईल हिसकावून घेतला. तसेच त्यातील एका फिर्यादीचे पाठीवरील बॅगमधील असलेल्या रकमेतून पाच लाख पंच्याण्णव हजार रुपये रोख काढून रक्कम बॅगची चैन उघडून काढून घेतली. अशा प्रकारे फिर्यादीच्या ताब्यातील मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा एकूण पाच लाख पंच्याण्णव हजार रुपये, एकूण सहा लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. यानंतर अज्ञात चोरटे हे चिंचखेड रोडनं पळून गेले. सदर घटनेची माहिती मिळताच पिंपळगाव पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Baswant N H three Digital, Pimpalgaon.